हा तर मित्रांनो, ही मूल येथील बुद्ध टेकडी, सुंदर असा हा हिरवगार परिसर आणि आपण आता ती बुद्ध टेकडी एक्सप्लोअर करत आहोत. इथे वाघ पण येतो. हे बघा, सुंदर असा हा नैसर्गिक परिसर आहे. आमच्या मित्रांनी मोटरसायकलवर चढवली आणि इथे भंतेशी आपण बोलणार आहोत जर ते असतील तर. हा नैसर्गिक असा हा देखावा, भगवान बुद्ध च्या स्मरणार्थ ही एक टेकडी इथे बसवलेली आहे. मनोरम असं हे दृश्य आपण बघू शकता. सगळीकडे अशी हिरवळ आहे. हा इथून रेल्वेचा रूट मार्क पण दिसतो आहे. हे संपूर्ण मूल शहर आणि त्या टेकडीवर असलेलं हे गौतम बुद्ध आणि त्यांची मूर्ती. हे आपले मित्र आहेत हिवराज सेठ आणि यांनी इथपर्यंतचा प्रवास अगदी सुखकर केलेला आहे. ही बोधिसत्व गौतम बुद्ध यांची ही मूर्ती अत्यंत मनोरम अशा या वातावरणामध्ये शाक्यमुनी गौतम बुद्ध जे इसवी सन पूर्व 500च्या जवळपास ज्यांचा जन्म कपिल मुनी येथे कपिल वास्तू येथे झाला आहे आणि त्यांचं महापरिनिर्वाण झाल्यापासून अनेक वर्ष बौद्ध भिक्खूंनी त्यांची परंपरा जिवंत ठेवलेली आहे. हे बघा, इथे बसण्याची व्यवस्था आहे. मूल शहर असं लिहिलेलं आहे. डॉक्टर श्याम गेडाम यांच्या सामाजिक कार्यातून ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर आपण आता निघत आहोत किल्ले चंद्रपूर राजे बल्लाळशाह यांचा किल्ला एक्सप्लोअर करायला. हे बघा, हा सुंदर असा परिसर आहे.